प्रो गोविंदा सीझन २ची पूर्वपात्रता फेरी राज्यभरातील ३२ संघांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात ठाणे येथील स्वर्गीय बाबुराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे संपन्न झाली. यावेळी आमदार प्रताप सरनाईक यांनी प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक तसेच डोम सिनेयुग कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मजहर नाडियादवाला इत्यादी उपस्थित होते. पूर्वपात्रता फेरीत राज्यभरातील एकूण ३२ गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवला. पूर्वपात्रता फेरीच्या दुसऱ्या दिवशी बाल उत्साही क्रीडा मंडळ, नूतन बालवाडी गोविंदा पथक, ओम साई सेवा मंडळ, आशीर्वाद मित्रमंडळ गोविंदा पथक, बालमित्र जिम गोविंदा पथक, आर्यन्स गोविंदा पथक, किसननगरचा राजा, MMRDA Govinda पथक, शिवगणेश मित्रमंडळ गोविंदा पथक, अष्टविनायक गोविंदा पथक, जय जवान गोविंदा पथक, गावनीचा गोविंदा पथक, संघर्ष गोविंदा पथक, हिंदुराज गोविंदा, ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथक, विघ्नहर्ता गोविंदा पथक या पथकांनी आपले कौशल्य दाखवले. या फेरीतून अंतिम फेरीसाठी १६ संघांची निवड करण्यात आली होती. अंतिम फेरी ही १८ ऑगस्ट २०२४ रोजी वरळीतील डोम SVP stadium येथे होणार आहे.